नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण झटपट होणारे रोल्स पाहणार आहोत. रोल्स हे करतोय पण कोणताही एक्स्ट्रा मटेरियल आपण मार्केटमधून आणत नाहीये, अगदी बटरसुद्धा वापरत नाहीये. साध्या सोप्या पद्धतीने जे साहित्य तुमच्या घरात आहे तेच वापरून करतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बरं, जर तुम्हाला आमच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आज आपण रोल्स पाहतोय. तर रोल्सची भाजी बनवण्यासाठी काय काय लागणार आहे, तर मी इथं बटाटे उकडून घेतले ते आहेत माझ्याकडं. इथं माझ्याकडे तीन बटाटे आहेत. आज आपण अगदी घरच्या साहित्यात असणारे रोल्स करणार आहोत, झटपट होणारे. तुमच्या घराची चपाती शिल्लक असते त्याच्यापासून. तर त्याच्यासाठी मी इथे बटाटे घेतलेत, त्याच्यानंतर कांदा घेतला आहे, टमॅटो घेतला आहे. हे मसाला बटाटा मसाला बनवण्यासाठी घेतला आहे, म्हणजे आतमध्ये रोलची भाजी. त्याच्यासाठी नाही का आपल्याला मसाले जे तुम्ही दररोज भाजीला वापरता तेच वापरणार आहे, त्याच्यामुळे मी इथं दाखवले नाही. हे सॅलडसाठी घेतलं आहे कांदा आणि ढोबळी मिरची. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. चला सुरुवात करू. मसाले मी याच्यासाठी नाही दाखवले कारण बेसिक आहेत, त्याच्यामुळे आपण मसाले नाही पाहणार आहे, डायरेक्ट बनवायला सुरुवात करणार आहे. चला तर मग करूया. तर भाजी बनवतोय आपण, तर रोलची भाजी बनवतोय आपण. त्याच्यासाठी मी इथं तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं कडकडीत. त्याच्यानंतर मी लगेच हे टाकतेय, जिरी टाकतेय. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त मोहरी ॲड करायची असेल तरी करा थोडीशी. तर मी याच्यात कांदा टाकते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला गुलाबी होईपर्यंत. चला तर मग परतून घेऊया. बरं, याच्यात कांदा आपण याच्यासाठी पण वापरणार आहे, त्याच्यामुळं म्हणजे सॅलडसाठी पण वापरणार आहे. दोन्ही कांद्याची चव ही वेगवेगळी लागली पाहिजे हे लक्षात घ्या. तर चला करून घेऊया पटकन गुलाबी. तर इथं कांदा व्यवस्थित आपण परतून घेतोय एक दोन मिनिटं गुलाबी होईपर्यंत या पद्धतीने. तर कांदा दोन मिनिटे व्यवस्थित परतलाय आणि बराचसा लाल झालाय पहा या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचंय, त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि परतून घ्यायची आहे. तर अद्रक सुद्धा व्यवस्थित मी परतून घेतले आता इथे या पद्धतीने, या पद्धतीने. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं अद्रक सुद्धा या पद्धतीने. तर पहा अद्रकचा कच्चापणा तुम्हाला घालवायचं एवढं लक्षात घ्या व्यवस्थित. आता दोघ सगळे अद्रक लसूण आणि कांदा व्यवस्थित परतला गेलाय. त्या टायमाला आपण मसाले ॲड करतोय. इथं मी सगळ्यात पहिले हळद ॲड करतेय, तर चवीनुसार तुमच्या तुमच्या म्हणजे आपापल्या चवीनुसार याच्यात मी लाल मिरची ॲड करते. तर मी याच्यात धनेपूड ॲड करते. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं मी फक्त धनेपूड ॲड केली आहे. तुमच्याकडे बडीशेप पावडर असेल ती ॲड केली तरी चालेल, जिरा पावडर ॲड केली तरी चालेल. बडीशेपने मात्र खूप छान चव येते, एवढं पण लक्षात घ्या. खूप मस्त अप्रतिम टेस्ट लागते. याच्या आधी आपण एक सेपरेट मसाला भरून असेच रोल केले आहेत, ते पण फार अप्रतिम होतात. त्याची रेसिपी मी लिंकच्या व्हिडिओच्या शेवटी देते, तर लिंक देते, तर नक्की जाऊन पहा. टमॅटो ॲड केले, टमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचे एक दोन मिनटं, एक ते दोन मिनटं टमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचे या पद्धतीने. तर पहा अप्रतिम व्यवस्थित मॅशी झाले पाहिजे. आता इथं मी घेतानाच अर्धे कच्चे टमॅटो घेतलेत, कारण थोडंसं आंबटपणा यावं म्हणून. इन केस खूप जास्त चटपटीत हवी असेल तर तुम्ही चाट मसाला टाकला थोडासा तरी चालतो, किंवा आमचूर पावडर, आंबट अशी चव यावी असेल असं वाटत असेल तर थोडासा आमचूर पावडर ॲड केली तरी चालेल. तर या पद्धतीने हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी टाकून टमॅटो मॅशी असे आपले शिजवून घ्यायचे. तर चला मी शिजवून घेते टमॅटो मॅशी. आता टमॅटो व्यवस्थित लाल झालेत, मी तुम्हाला दाखवते, म्हणजे व्यवस्थित शिजले गेलेत, एकदम व्यवस्थित शिजले गेलेत. त्या टायमाला आपण जो बटाटा होता आपला तो हातात घ्यायचा आणि असा मॅश करायचा, पूर्ण हातानेच मॅश करायचा. इथं मी एक बटाटा ऑलरेडी टाकलाय, त्याच्यानंतर आपण बाकीचे बटाटे मॅश करून घेतोय या पद्धतीने. तर सगळे बटाटे एकदम मॅश करून घ्यायचे, मसाला करपू द्यायचा नाही, व्यवस्थित होऊ द्यायचं. आणि वाटलंच तर गॅस या टायमाला बंद केला तरी चालेल, कारण आपण बटाटे मिक्स करून घेणार आहे. तर चला मी बटाटे मिक्स करून घेते. आता आपल्याला कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे या पद्धतीने व्यवस्थित. मसाले कोणतेच करपू द्यायचे नाही, नाहीतर कडवटपणा लागतो. आता या टायमाला हे मी हलवून घेते. गॅस बंद केला तरी चालेल, कारण परत आपण रोल्स हे परतूनच घेणार असतो. तर आज आपण एकदम साध्या पद्धतीने रोल्स बनवतोय, घरात असणारे साहित्य, त्याच्यामुळं बटरसुद्धा यूज नाही करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तूप यूज करा, तुम्ही न बटर यूज करता सुद्धा क्रिस्पी होतात रोल, त्याच्यामुळं या पद्धतीने. आता हवी असेल तर थोडीशी कोथिंबीर ॲड करा याच्यात. तर आता हे झालंय आपलं, तर मी हे साईडला काढून घेते. थोडंसं मीठ ॲड करणार आहोत त्याच्यात आपण. तर याच्यात मी मीठ ॲड करते चवीनुसार. इन केस तुम्ही टमॅटो शिजवताना मीठ टाकलं असेल, मी मगाशी सांगितलं नाही, जसं की टमॅटो लवकर शिजवावे म्हणून पण आपण मीठ ॲड करतो, तर ते टाकलं असेल तर अंदाज घेऊन टाकायचं. आता मी मीठ ॲड केलं आहे थोडंसं आणि हे हलवून घ्यायचं.
आता जर बटाटा थोडासा असेल म्हणजे बटाट्याची क्यूब असेल तरी हरकत नाही, तसे सुद्धा छान लागतात. तर चला मी हे साईडला काढून घेते आणि आपल्याला जे सॅलड बनवायचे ते याच कढईमध्ये आपण परतून घेणार आहे. चला तर मग काढून घेऊया साईडला. भाजीच्याच कढईमध्ये आपण सॅलड सुद्धा आपलं परतून घेतोय. खूप जण आधी परतून घेतात थोडंसं तेल किंवा बटर टाकून, तर ते या पद्धतीने मी परतून घेतेय. थोडंसं हवं असेल तुम्हाला गरज असेल तर तेल ॲड करा थोडंसं, नाहीतर नाही केलं तरी चालेल. एकदम व्यवस्थित होते या पद्धतीने सुद्धा. तर चला मी सॅलड एक दोन मिनटं परतून घेते. आधी असंच परतणार आहे, मग पर परत थोडंसं त्याच्यात मीठ ॲड करणार आहे. अगदी मऊ झालं पाहिजे पण क्रंची भाज्या तुमच्या लागल्या पाहिजे सॅलडच्या, एवढं लक्षात घ्या. इथं मी शिमला मिरची आणि कांदा घेतलाय, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता सॅलडसाठी, बीटरूट, गाजर किंवा जे पाहिजे ते. तर चला मी परतून घेते व्यवस्थित. आता थोडंसं परतल्यानंतरून मी थोडंसं मीठ ॲड करते आणि एक राऊंड आणखी देणार आहे. खूप जास्त शिजवायच्या नाही सॅलडच्या भाज्या तुमच्या, वरनं जे तुम्ही सॅलड ॲड करणार आहे ते जस्ट परतून घ्यायचं, खूप जास्त नाही तुम्हाला त्याचा मऊपणा करायचा आहे किंवा मऊ नाही करायचे भाज्या, जस्ट परतून घ्यायचे आहे. जस्ट त्यातलं थोडंसं क्रंच, थोडीशी त्याला चव लागली पाहिजे एवढंच करायचं आहे. तर इथं या पद्धतीने माझ्या भाज्या परतून झाल्यात या पद्धतीने. तर चला साईडला काढून घेऊया. इथं माझी चटणीसुद्धा ही तयार आहे आणि आपली भाजीसुद्धा तयार आहे. तर आता आपण रोल्स बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे माझ्याकडे चपाती आहे. तुम्ही दररोज जी चपाती भाजीसोबत खाता ती चपाती, पोळी म्हणा, तुमच्या घरात जे म्हणत असतील ते ते घ्यायचं. आता एक लक्षात घ्या की तुम्हाला जर चपातीला, आता मी आधीच म्हटलं की आपण बटर नाही यूज करणार आहे, तर मी बटर यूज करत नाही आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तूप यूज करा किंवा तेल यूज करा. आता तेल यूज करताना खूप तेलकट होईल, त्याच्यामुळे मी नाही करत आहे दोन्ही पण, कारण आपण रोल्स लगेच खाणार आहे त्याच्यामुळं. तर आता मी रोल्स भरायला सुरुवात करते. तर सर्वात पहिले मी इथं ही भाजी ॲड करते या पद्धतीने. तुम्हाला जेवढी हवी कमी जास्त त्या पद्धतीने तुम्हाला ॲड करायची आहे व्यवस्थित, तुम्हाला जेवढी हवी कमी जास्त त्या पद्धतीने. आणि ही तुमची जी चटणी आहे ग्रीन चटणी, ती याच्यावर मी ॲड करते थोडीशी. हवी असेल तर केचपसुद्धा ॲड केले तर चालेल, पण मी हेल्दी करते पूर्ण, त्याच्यामुळं मी केचपसुद्धा ॲड नाही केलेलं. आता तुम्ही म्हणत असाल की बटर नाही यूज केलं तर मऊ पडतील, पण चपातीला आपण तेल लावलेलं असतं त्याच्यामुळं मऊ पडत नाही तेवढ्या प्रमाणात, लगेच खाणार असाल तर. तर जेव्हा तुम्ही ग्रीन चटणी ॲड केली त्या टायमाला मी ह्याच्यावर आपला सॅलड ॲड करते या पद्धतीने. सॅलडमध्ये तुम्ही कोणत्या पण भाज्या वापरू शकता. इथं माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत घरात, आपण घरातल्या पद्धतीने करतोय त्याच्यामुळे घरात ज्या आहेत त्या मी घेतल्यात. तर चला आता रोल बनवायला सुरुवात करूया. तर रोल आता मी बनवतीये, मूव करतीये. तर या पद्धतीने तर हा पहिला रोल आपला तयार आहे या पद्धतीने. तर तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या भाज्या तुम्ही भरू शकता, स्टफिंग जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही भरू शकता. तर सगळे रोल मी आधी असेच भरून घेणार आहे. तर चला मी भरून घेते मग. आता रोल्स आपला तयार झाला आहे. आता आपण भाजून घेतो. तर सगळ्यात पहिले दोन रोल्स मी भाजून घेते. तर मी क-, तवा घेतलाय, तव्यावर थोडंसं तूप टाकले किंचितसं, जस्ट क्रिस्पी यावे यासाठी. तर चला मी भाजून घेते. तवा व्यवस्थित गरम झालाय. चला तर मग इथं मी रोल्स ठेवतीये. तर शक्यतो मधी ठेवायचे नाही, नाहीतर करपतात. म्हणजे मधी तवा खूप जास्त गरम असतो म्हणून साईडला ठेवायचे. तर चला मी दोन्ही साईडला दोन ठेवून घेते आणि परतून घेते. गॅस बारीक करायचा, तवा खूप गरम असेल तर, आणि थोडंसं हलवत हलवत क्रिस्पी येईपर्यंत परतून घ्यायचं या पद्धतीने. एका साईडनी व्यवस्थित क्रिस्प यायला सुरुवात झाली की दुसरी साईड बदलायची, थोडी थोडी दोन्ही साईडनी परतून घ्यायचे, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने शक्यतो मध्ये ठेवायचे नाही, तव्याच्या कडेला ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित क्रिस्पी होतात, करपत नाही. तर चला मी दोन्ही रोल्स असेच परतून घेते आणि मी तुम्हाला दाखवते की क्रिस्प आलाय आपला कसा. आणि याच्यामध्ये आपण काहीच एक्सेस वापरलं नाही, जे घरात आहे साहित्य तेच वापरलंय, तुमच्या घरात जे बेसिक साहित्य असतं ते. तर चला मी परतून घेतलेला दाखवते. थोडा थोडा आता क्रिस्प यायला सुरुवात झाली आहे या पद्धतीने. तर चला मी असंच परतून घेते, क्रिस्पी करून घेते. तर हे आता दोन्ही साईडनी व्यवस्थित क्रिस्पी झालेत, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, व्यवस्थित आवाज येतोय या पद्धतीने. तर आता हे साईडला काढून घेते मी. तर चला दोन्ही साईडनी झालेत, चला तर मग साईडला काढून घेऊया. इथं हे एकदम झटपट असे आपल्या घरच्या साहित्यात रोल्स तयार आहे, अगदी अप्रतिम होतात. तर पहा खूप क्रिस्पी असे मी भाजलेत आणि खूप सुंदर होतात. तर नक्की ट्राय करा, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झाले आहेत, खूप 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 छान होतात. नक्की ट्राय करा. आपण कोणतंच एक्स्ट्रा साहित्य वापरलं नाही, घरातल्या साहित्यात केलं आहे.